माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा. My mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799.
नमस्कार. प्रथमतः मी बिहारमध्ये जे विधानसभेचे निवडणूक झाले त्याबद्दल मी प्रथमतः बिहारचे सर्व बांधवांना मी मनापासून आभार आणि धन्यवाद देतो की देशाचे नेते, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बिहारमध्ये निवडणूक झाली आणि निवडणूक होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी बहुमत मिळालं आणि बहुमत मिळत असताना नेतृत्व मान्य केलं. आज संबंध हिंदुस्थानामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं नेतृत्व प्रत्येक घटकाने त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे, कारण देशहित हे जोपासणारं नेतृत्व आहे, प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देणारं नेतृत्व आहे. म्हणून करता आज खऱ्या अर्थानं बिहारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जे यश मिळालं भारतीय जनता पक्षाला ते केवळ आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामुळं. आणि त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी प्रचार प्रमुख होते, तिथं प्रचारामध्ये सामील होते तिथं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी त्या बिहारमध्ये आपले आमदार भाजपचे आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आज खऱ्या अर्थाने सुद्धा नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संबंध बिहारमध्ये जो काय उत्साह आणि आज जे आमच्या महाराष्ट्रामध्ये असेल, प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हा उत्साह साजरा होतो.
पार्टी मोहोळ शहर तालुक्याच्या वतीनं आज नगर परिषद समोर आम्ही बिहारचा जो निकाल लागला आणि जे भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाला यश मिळालं त्याबद्दल आम्ही जल्लोष आज इथं आयोजित केला आहे. प्रथम मी बिहारच्या जनतेचं आभार मानतो. त्या जनतेनं पुन्हा एकदा विकासाच्या मुद्द्यावर, बाकी कुठलेही फेक नेरेटिव्हचा विचार न करता विकासाच्या मुद्द्यावर परत एकदा भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाची सत्ता तिथं स्थापन केली. या जल्लोषात मी सर्व आमच्या पदाधिकारी, इथल्या सर्व काम करणाऱ्या इथल्या प्रदेशाच्या पदाधिकारी यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. याचसोबत आज या आनंदात या महाराष्ट्रातली भारतीय जनता पार्टी ही पूर्णतः सक्रिय असून पूर्ण जागोजागी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जल्लोष आम्ही करत आहोत. या घोडदौडची, यशाची घोडदौड बिहारपासून सुरू झाली आहे, ती आपल्या मोहोळ नगर परिषदेपर्यंत येऊन थांबणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, मोहोळ नगर परिषदवर आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले प्रदेशाध्यक्ष माननीय चव्हाण साहेब, त्याचसोबत पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब, आपले जिल्हाध्यक्ष माननीय शशिकांत नाना चव्हाण साहेब आणि आत्ताच त्यांचा नुकताच प्रवेश झाला आहे असे माजी आमदार माननीय राजनजी पाटील साहेब, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुका अध्यक्ष सतीश आप्पा काळे, आपले सरचिटणीस, या सर्व आपण पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये जो बिहारचा निकाल लागला आहे त्याचप्रमाणे मोहोळ तालुक्यातही आपण सर्वजण मिळून काम करून एक आम्ही निकाल लावणार आहोत. आणि गेल्या मिटिंगमध्येच माननीय राजनजी पाटील साहेबांनी एक उद्गार काढले होते, ते आवर्जून मला इथं बोलावं असं वाटतंय की मोहोळ तालुक्यातील 6च्या 6 जिल्हा परिषद, 12च्या 12 पंचायत समिती आणि मोहोळमधल्या 20चे 20 नगरसेवक, नगराध्यक्ष सर्वच्या सर्व भारतीय जनता पार्टीचेच निवडून येतील असा विश्वास एक आज आम्हाला निर्माण झाला आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी आणि त्याचसोबत अनगरची नगरपंचायती बिनविरोध करतो म्हटले होते, त्याप्रमाणे तेही बिनविरोध होणार आहे. 2 दिवसात अजून त्याचाही जल्लोष आम्ही मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये करणार आहे.
आज जे निकाल समोर आलेले आहेत ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह वाढवणारे आहेत. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी जगात एक नंबरची पार्टी म्हणून अलीकडल्या काळामध्ये काम करताना आपण पाहतोय आणि देशामध्ये क्रमांक 1 वर भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी सर्व क्षेत्रामध्ये निवडून येताना आपण पाहतोय. त्याच्यावरती आज या निकालानंतर शिक्कामोर्तब झालेला आहे.
भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश मिळवलं त्याबद्दल मोहोळ जनता पार्टीने आम्ही इथं जल्लोष साजरा करतोय. या बिहारच्या निवडणुकीमध्ये आता यांनी सांगितल्याप्रमाणे किरण पाटीलने खरंच देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व मान्य करून या संपूर्ण भारत देशात भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम नरेंद्रभाई मोदींनी केलं. त्यांनी शेवटच्या घटकापर्यंत, अंत्योदय म्हणजे शेवटच्या लास्ट शेवट माणसापर्यंत प्रत्येक योजना या सर्वसामान्य जनतेला दिल्यामुळं प्रत्येक वर्ग असेल, प्रत्येक जाती धर्माचे लोक असतील, त्यांना बरोबर घेऊन प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि परत स्वतः आपण या हेतूने काम करून भारतीय जनता पार्टी गेल्या 11 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात असेल, देशात असेल, हे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आणि आज हे प्रत्येक राज्यात, देशात तर आहेच, पण प्रत्येक राज्यात आज त्याचं फलित आज बिहारमध्ये मिळालेलं आहे आणि घवघवीत यश मिळालं. त्याबद्दल आम्ही बिहारच्या जनतेचं आणि तेथील सर्व नेते मंडळीचं मी आभार व्यक्त.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा.
त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर 9766801124, 8830372164.